नमस्कार मित्रांनो, हे काल बाजारातनं मी सफरचंद घेऊन आलो. हे बघा कसे तुम्हाला लाल लाल आणि चमकदार सफरचंद दिसतात आहे. पण याचं कारण वेगळंच आहे, कारण ह्याच्यावरती जो वॅक्स चढवलेला असतो त्यामुळे हे सफरचंद लाल लाल आणि चमकदार दिसतात. पण तो वॅक्स आपल्याला दिसून येत नाही. तोच वॅक्स आता मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा बघा, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल की माझ्या मिस्टरांनी कशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने वॅक्स काढला आहे. तुम्ही पण सहजरित्या ओळखू शकता बाजारातून आणल्यावर की ॲपलला वॅक्स आहे की नाही अशा प्रकारे. आणि माझी तर तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल की लहान मुलाला देताना तुम्ही यानंतर तुम्ही लहान मुलांना किंवा घरातल्या मोठ्या माणसांना पण सफरचंद देताना त्याची साल काढून व्यवस्थित धुवूनच द्यावी, कारण की या वॅक्समुळे गंभीर आजार होऊ शकतात जसे की कॅन्सर. मी ही माहिती जी तुम्हाला शेअर केली आहे ती तुम्ही तुमच्या जवळच्या माणसांना पण शेअर करा की जेणेकरून त्यांनाही उपयोगी पडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.